तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तुम्ही ज्या हप्त्याची वाट पाहत होता तर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यात ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. काय सविस्तर माहिती आहे समोर आपण फक्त एका मिनिटात पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण शंभर टक्के खरे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. काल राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सर्व लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया ही उद्यापासून सुरू होणार असल्याची माहिती दिली होती. ही माहिती काल दिली होती. उद्यापासून म्हणजे आजपासून आता या वितरणाला सुरुवात होत आहे आणि याचं वितरण पुढचे दोन ते तीन दिवस म्हणजे सात ते आठ तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींना आज पैसे येणार नाही त्या लाडक्या बहिणींना उद्या परवा या एक ते दोन दिवसाच्या फरकाने पैसे मिळणार आहे. आणि लाडक्या ताईंना जसा पहिला मेसेज येईल ऑक्टोबरच्या हप्त्याचा सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलवर अपडेट राहा. धन्यवाद.